रोज रोज पोहे उपमा खाऊन कंटाळा येतो आणि नवीन काहीतरी चटकदार खावंच वाटतं, पण ते पण अवघ्या 5 ते 7 मिनिटांमध्ये होणारा पाहिजे किंवा भरपूर साऱ्या भाज्या घालून केलेला प्रोटीनयुक्त आपल्याला हेल्दी नाश्ता हवा असतो. आणि त्याचबरोबर काय करावं काय करावं सुचत नाही किंवा टिफिनला पण रोज उठून काय भाजी द्यावी, लहान मुलं असतात तर टिफिन फिनिश करून येत नाही, रोज रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो. तर आज मी तुम्हाला नवीन अशी रेसिपी शेअर करत आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि त्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर आता बघा, 2 मीडियम साईजचे कांदे घ्यायचे आहेत. ते कांदे साल काढून स्वच्छ धुवून ते उभे कट करून असे मोकळे करून घ्यायचे आहेत आणि शिमला मिरचीमधल्या बिया काढून घ्यायच्या. त्या 4 ते 5 शिमला मिरच्या मी या प्रमाणामध्ये घेतलेली आहे. तुम्ही हवं तर क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तर आता इथे शिमला मिरचीतल्या पूर्ण बिया काढून घ्यायच्यात आपल्याला. कधी कधी काय होतं, टॉमॅटोच्या बिया किंवा शिमला मिरचीतल्या बिया ह्या मुतखडा यासाठी त्रासदायक असतात, त्यामुळे त्या टॉमॅटोमधल्या किंवा शिमला मिरचीतल्या बिया काढायच्याच आहेत. तर ते बिया काढून घेतल्यानंतर काप करून घेतले, स्वच्छ धुवून घेतली शिमला मिरची आणि त्यानंतर आता इथे कढईमध्ये बघा मी 2 चमचे तेल घातले. तेलामध्ये जिरी मोहरी घालायची आहे आणि अर्धा चमचा मी इथे ओवा घेतला आहे, तो हातावर क्रश करून त्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि हिरव्या मिरचीची पेस्ट थोडीशी 1 चमचा, आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि थोडंसं मी कलरसाठी लाल तिखट घातलेलं आहे इथे हाफ टीस्पून आणि हळद पावडर हाफ टीस्पून. हे सगळं तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे आणि नंतर कांदा आणि शिमला मिरची हे सुद्धा त्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचे आहे आणि नंतर त्यानंतर आपल्याला त्यावर झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. एवढी भन्नाट रेसिपी आहे ना, तुम्ही एकदा जर बनवली तर बघा सारखं जसं बनवाल. आणि त्याचबरोबर लहान मुलांना जर टिफिनला दिलं ना तर मुलं चुटकीत टिफिन फिनिश करून येतील. आणि आगळा वेगळा जर असा काही नाश्त्याचा प्रकार असला तर मुलं किती आवडीने खातात हे तुम्हाला माहीतच आहे. मुलंच काय तर आपण मोठेसुद्धा खूप आवडीने खातो वेगळं काही असेल तर. आणि हेल्दी पण आहे, पोटभरीचा नाश्ता आहे, अगदी अवघ्या 5 ते 7 मिनिटांमध्ये होऊ शकतो. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतल्यानंतर चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकायचं आणि मीठ टाकून आपल्याला झाकण ठेवून अगदी वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तर ही भाजी आपल्याला पहिले तयार करून घ्यायची आहे.
आता मिक्स केल्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं आणि वाफेवरच शिजवायची आहे, पाणी वगैरे टाकायचं नाही आहे त्यामध्ये. वाफेवर व्यवस्थित शिजवून घ्यायची. पुन्हा झाकण काढून 1-2 वेळा हलवायची, नाही तर खाली लागू शकते. तर इथे शिमला मिरची आणि कांदा, तर एवढे भन्नाट रेसिपी आहे ना, यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे कापून. आता बघा हे चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडी अर्धी शिजली ना, म्हणजे एक वाफ घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 चमचे चणापीठ, बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ टाकल्यानंतर हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे. 1-2 मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. कधी कधी खाली भाजी लागली जाते बेसन पीठ टाकल्यानंतर, त्यामुळे पटकन आपल्याला ही 2-3 वेळा तरी हलवून घ्यायची आहे. आता बघा मी मिक्स करून घेतले बेसन पीठ आणि त्यावर पुन्हा झाकण ठेवून आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायची. आता यामध्ये मी भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्याने चव खूप छान लागते. तर अगदी आगळा वेगळा नाश्त्याचा प्रकार आहे. आता बघा झाकण ठेवलं आहे मी, 1-2 मिनटं वाफ काढेपर्यंत आपण इथे पीठ भिजवून घेऊया. तर मी ताटामध्ये इथे मीठ टाकलेलं आहे आणि गव्हाचं पीठ इथे मी 2 ते 3 वाट्या घेत आहे. तर 3 वाट्या मी इथे गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, चाळलेलं आहे आणि त्यानंतर लागतनुसार पाणी घालून आपल्याला रोजचं चपातीसारखं पीठ भिजवून घ्यायचं आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, लागतनुसार पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित गोळा असा मळून घ्यायचा आहे. जेवढं तुम्ही पीठ व्यवस्थित मळून घ्याल ना गोळा बनवून, तेवढा पदार्थ खूप छान होतो. तर आता इथे मी पीठ भिजवून घेते. आता गोळा बनवून झालाय, थोडंसं तेल टाकून बघा इथे पुन्हा मी मळून घेते. तर असं जसं आपण चपातीसाठी पीठ भिजवतो रोज, तसं आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा आहे पिठाचा. आणि चांगलं मळून मळून घेतल्यानंतर 2 ते 3 मिनटं ठेवायचं आणि लगेच आपल्याला करायला घ्यायचं आहे. तर आता बघा तोपर्यंत भाजी बघूया आपण शिजली की नाही. तर व्यवस्थित झाली आहे. तर थोडी ड्राय अशी झाली ना तर ती आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायची, नाही तर खाली लागली जाते, कारण बेसन पीठ टाकलं आहे आणि इथे पाण्याचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे खाली लागण्याची शक्यता असते. त्यामुळे हे बघा कढईला चिकटलेलं आहे. तर आता लगेच आपल्याला असं भाजी शिजल्यानंतर काढून घ्यायची आहे. आता ही थोडी थंड होऊन द्यायची आहे. 1-2 मिनटं त्याची वाफ जाऊ द्यायची. थंड झाल्यानंतर आपल्याला इथे मिक्सर जारमध्ये थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे, बारीक पेस्ट तयार करायची नाही आहे. आता यामध्ये बघा आपल्याला तीळ घालायचे आहेत, 1 ते 2 चमचे पांढरे तीळ घालायचे, गावठी तीळ. तर इथे मी 2 चमचे पांढरे तीळ घातलेले आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरला फक्त एकदा फिरवून घ्यायचं आहे.
आता तुम्ही पाहिले मी फक्त एकदा ते दोनदा फिरवलं आहे मिक्सर. त्यानंतर ते आपण काढून घ्यायचं एका भांड्यात आणि आता आपण इथे करायला घेऊया. तर पीठ चांगलं भिजलेलं आहे. पिठी घ्यायची आपल्याला लावण्यासाठी आणि पुन्हा पोळपाटावर थोडंसं तेलाचा हात घेऊन आपल्याला असा गोळा मळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. चपाती करतो अगदी तसा तेवढ्या साईजचा. त्यानंतर इथे चपाती लाटून घ्यायची आहे. नंतर असं लाटून घेतल्यानंतर त्यावर आपण जी भाजी बघा मिक्सरला फिरवून घेतली ती त्यावर आपल्याला असं हे सारण पसरवून घ्यायचं आहे चमच्याने. आता आपण आलू पराठा वगैरे नेहमीच करतो, खाऊन खाऊन कंटाळा येतो आणि नंतर काय करायचं आपल्याला मोठा प्रश्न पडतो वेगळा वेगळा नाश्त्याला किंवा टिफिनला पण. मग असं तुम्ही आगळा वेगळा जर नाश्त्याचा प्रकार बनवला तर घरचे पण खुश होतील आणि मुलंसुद्धा बघा चुटकीत टिफिन फिनिश करून येतील आणि थोडं वेगळं असेल तर मुलं आवडीने नक्कीच खातात. तर आता इथे मी भाजी पसरवून घेतली, चारही बाजूनी बघा अशा कडा मी फोल्ड करून घेतल्यात आणि त्यानंतर पिठी लावायची आणि आता इथे मी चौकोनी शेपमध्ये करत आहे. तर तुम्ही गोल किंवा चौकोनी कुठल्याही शेपमध्ये बनवू शकता. तर अलगद असा त्यावर आपल्याला पिठी लावून अलगद असं लाटायचं आहे. तर अजिबात भाजी बाहेर येत नाही, चिकटला जात नाही. हलक्या हाताने आपल्याला व्यवस्थित चारही बाजूने लाटून घ्यायचं. तर आता इथे मी मुलांच्या आवडता चौकोनी शेप देते आहे. आणि बघा आपण जेव्हा आलू पराठा वगैरे करतो तर नेहमीच खाऊन तो कंटाळा येतो आणि त्याचबरोबर आपल्याला हेल्दी हवं असतं. आता वजन कमी करण्यासाठी रोज नाश्त्यामध्ये काय बनवावं मोठा प्रश्न पडतो. त्यामुळे असं तुम्ही भरपूर भाज्या घालूनसुद्धा पराठा बनवू शकता. आता खूप सोपी पद्धत आहे. आपण भाजी बनवून घ्यायची आणि त्यानंतर ती मिक्सरला थोडीशी फिरवायची याच्यासाठी की पराठा करताना तुटत नाही किंवा चिकटत नाही, म्हणून आपल्याला ती मिक्सरला फिरवून घ्यायची. आता हे बघा मी लाटून घेतला आहे आणि तव्यावर इथे थोडंसं तेल किंवा तूप फिरवायचं आणि त्यावर अलगद तो टाकून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम नॉर्मल ठेवायची आहे. नॉर्मल गॅसवरच तो व्यवस्थित असा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. मी तुम्हाला दाखवतेच व्हिडिओमध्ये. आणि अलगद असं पलटी मारल्यावर बघा खूप छान असा क्रंची आणि असा अगदी खरपूस भाजून घ्यायचा आहे. आणि जर गॅसची फ्लेम हाय ठेवली ना तर तो असा एकदम गचगचीत म्हणजे ओलसर खाताना लागतो. त्यामुळे थोडासा नॉर्मल गॅसवर व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. खरपूस भाजल्यानंतर चव खूप छान लागते आणि टोमॅटो सॉस किंवा तुम्ही चटणीसोबत असं छान सर्व करू शकता. तर हे बघा खूप छान झालेलं आहे.
आणि कलर पण खूप छान आलेला आहे. तर असं वेगवेगळं तुम्ही ट्राय करू शकता. एवढं छान भाजला आहे बघा. आणि इथे तुपाचा वापर केला तर लहान मुलं खूप आवडीने खातील आणि असे हेल्दी राहतील. वेगवेगळं असं काही ना काही नाश्त्यात करून दिलं ना तर खूप आवडीने खातात ते. तर मी एका मागोमाग करून घेते. फार वेळ लागत नाही आहे, अगदी 7 ते 8 मिनटामध्ये लगेच पटापट आपण करू शकतो. आणि गॅसची फ्लेम नॉर्मल ठेवायची. तूप किंवा तेलाचा वापर करून असं व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर नक्की ट्राय करून बघा.